bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी फितूर, प्रकरण 17वे. राध्यानं अमनीचा धोका ओळखला. आपल्या गळ्याभोवती ही फास आवळणार. तो झोपड्याच्या दरवाजाकडे गेला. त्यानं दरवाजा लावला, आतनं कडी घातली. राध्या! तिच्या हातात फरशी होती. त्यानं भाल्याच्या काठीला हात घातला. काठीला भाल्याचा फाळा होता. त्यानं चपळाईनं भाल्याची काठी लांबूनच तिच्या दोन्ही थानांच्या पन्हाळीत भाल्याचं टोक टेकवलं. हातात फरशी असून ती तिला फेकताच येईना. जादा आवाज करशील तर भाल्याचं टोक छातीतून पाठीमाग निघल. लई ऐकलं तुझं, लई मिजास राखली तुझी, डोक्यावर बसवलं, पर लई भाव खाल्लीस. तू ह्या मर्जीनं वागवलं. मी बी लई सहन केलं समज. तुझं मन जिंकण्यासाठी काय केलं नाही मी, समद समद केलं. समद कपट होतं त्यात. तुला माझे जवान शरीर पाहिजे होतं. मगाशी लालीशी जे घडलं त्याला तू कारण. तू जर माझ्या मिठीत आली असतीस तर का मी लालीत फसलो असतो? तुला जर मी खरंच पाहिजे असती तर तू लालीला खाटेवरून खाली फेकलं असतंस, लातेनं ठोकरून झोपड्याबाहेर लोटलं असतंस. पर तू काय केलंस? घेतली मिठीत तिला. मी तुझाच आहे मी, पर तू नवऱ्याकडे जायची भाषा करतेस. मग का खुशीच्या पायावर पाय दिला होता एसटीतनं येताना? तिला चाचपडत होतास ना? तिच्या वासावर पालाकडे जातोस तू. तिनं झक मारली तुझ्या का? केली कागाळी तिनं? माया रात्री झोपायला येते ती. का झोपायला येते? मी आहे ना, मी आहे ना तुला. तू का माया नवरा आहेस? मला माया नवरा आहे. खुशीचा नवरा जेलमध्ये, तर माह्या मी सोडलेलं एकमेकींना दोघी राहती. तू तिला अंथरुणावर वडतेस आणि ती पण तुझ्याजवळ, मग काय? हे त्या चावनाट लालीनं सांगितलं असणार. ती तमासगिरीण मधून मधून आमच्यात रात्रीचं झोपायला येते, दोघींच्या मध्ये झोपती, नको ते नखरं करते आमच्याशी. घाणेरडी साली बेवडी.
राध्या पहिल्यांदाच वाड्यात आला तेव्हा लालीनं त्याचं ते दणकट शरीर पाहिलं. वयानं लहान असला तरी हा भरदार खोंड खेळवायला दमदार. ती फुलली, रोमांचित झाली. झोपड्यात तोपर्यंत राध्यानं अमनी आणलेली नव्हती. रात्री तो एकटाच झोपड्यात. सपनात अमनी यायची तर लालन रात्री सरळ झोपड्यातच आली. तिनं राध्याला मिठीतच घेतला, हवा तसा खेळवला. तिला असा पुरुष अजून भेटलेलाच नव्हता. ती त्याला मग हवी तशी झोपड्यातच खेळवू लागली. राध्या तर आमनीला असं खेळवायचं म्हणून तो ठाकरवाडीवरनं घेऊन आला. तिला कपडे लत्ता खाणं पिणं मजबूत, पण यमनी पटली नाही. आमनीमुळे लालन नाराज झाली. आमनी बहिणीसारखी वागायला लागली. आमनीनं खुशीला झोपड्यात रात्रीची सोबतीला घेतली. राध्या पालामध्ये गेला. राध्याची तडपड वाढली. ह्या आमनी सामनेच जर लालीला मिठीत घेतलं तर या आमनी सावध होईल. लालीच्या नादी राध्यानं लागू नये म्हणून आपल्याला जवळ करील, हातपाय जोडील, ती जवळ येईल. आमनी आणि लाली दोघींची खेळ खेळू आपण. पण आमनीनं तर उग्र अवतार धारण केला. फरशीचा दांडाच त्याच्या पाठीत घातला. त्यानं लालीच्या बांगड्या फुटल्या. तिचा हात रक्तानं रंगलं. लाली गेली. राध्यानं भाला उचलला. तिच्या थानाच्या पन्हाळीतच त्यानं भाल्याचं टोक लावलं. मी तुला तुझ्या त्या नवऱ्याशी सुखाचा संसार करून का देऊ? बोल. तू मला हात लावू दिली नाहीस. तू पोलिसात जाणार, मायाबद्दल सांगणार. का तुला जिथे ठेवू? बोल. भाल्याचं टोक वीतभर आत गेलं. रक्ताचा प्रवाहच पायाशी सांडायला लागला. भाला तसाच पाठीमागनं निघाला. आमनीनं डोळे पांढरे केले. हातातली फरशी पडली. बाळ्याच्या पठाडात आपण फरशीचा घाव घालून पाडला होता, तसाच आता ह्या आमनीच्या थानांच्या पन्हाळीत भाला खोचून तो पार आर पार केलाय. भाल्याची काठी अंगणात घेऊनच आमनी खाली डाव्या हातापायावर कोलमडून पडली. झोपड्याच्या भुईवर रक्ताचं तळं साचलं. राध्यानं खात्री केली, आमनीचा जीव डोळ्यावाट गेला होता. डोळे उघडेच होते, लई गमजा करीत होते. राध्या पुन्हा तिच्यावर थुंकला. त्यानं भलं मोठं पोतं काढलं. हातात फरशी घेऊन त्यानं मानेवर घाव घातलं. मस्तक बाजूला पडलं. दोन्ही हात खांद्यापासून तोडले. गुडघ्यापासून खाली पाय अलग केले. खचखच त्याची फरशी आवाज करीत होती. आमनीच्या देहाचे सारे तोडलेले भाग त्यानं पोत्यात भरले. रक्त साचलं होतं. त्यावर त्यानं भाजी तरकारीचा माल भरण्यासाठी आणलेली बारदानं काढली आणि एकावर एक अशी रक्ताच्या थरोळ्यात टाकली.
सारं रक्त टीप कागदागत बाडदा पानं शोधून घेतलं. बाडदानं रक्तानं रंगली ती त्यानं मुडदा भरल्या पोत्यात न भरता दुसऱ्या पोत्यात भरली. दोन पोती झाली. ती दोन्ही पोती त्यानं खाटेखाली लुटून दिली. न्हाणीत जाऊन राध्यानं भाल्याचा फाळ, काठी, फरशी, तिचा दांडा चांगला धुतला. धोतराच्या फडक्यानं ते सारं कोरडं केलं. भुई बाडदानानं कोरडी केली. रक्ताचं तळ झाल्या जागेवर त्यानं घोंगडीच अंथरून ठेवली. आता बाकीची इगतवारी तो थंड डोक्यानं करणार होता. न्हाणीत अंघोळ करून त्यानं स्वतःला चहा केला. आमनीला चांगली कायमची झोपवल्यानं त्याच्या डोक्यातील कीड गेली होती. ती सुख देण्याऐवजी आपल्याला पिडाच देतीय असं त्याला वाटायचं. आता तिचा कायमचा वैताग संपला होता. आज काय करायचं? झोपड्यात दिवसभर झोपून राहायचं का काही करायचं? झोपड्यात झोपून राहिलं तर मार्तंडा लोहार पहिला भेटायला येणार, कारण आमनीनं त्याच्याकडनं औषध आणलं होतं, ते राध्याला दिलं होतं. तब्येत बरी नाही असं आमनीनं मार्तंडाला सांगितलं होतं. झोपड्यात पोत्यात आमनीच्या देहाचे तुकडे. झोपड्यात कुणी यायला नको. झोपड्याला कुलूप लावूनच राध्या तरकारीच्या 10 एकरात गेला. तिथं टमाटा आणि कांद्याची रोपं लावायचं काम चाललं होतं. आज यमनी कामावर यायला टाइम झाला, शाली राध्याला बोलली. शाली चोंबडीच, कुठं बी तोंड घातल्याशिवाय लबालबा बोलल्याशिवाय राहायची नाही. ती संगमनेरला गेली आहे. जाताना दिसली नाही. सकाळी गेली. म्हणजे पहिल्या एसटीने गेली म्हणा की. हा. राध्याला बाकी बोलायचं नव्हतं. सांच्याला यायची असेल. तशीच पुढं शिर्डीला जाणार म्हणाली. म्हणजे साईबाबाचा प्रसाद खायला मिळणार. त्यानं मान हलवली. ज्यादा बोलून उपयोग काय होता? दौल्या रघुजवळ आला. त्याच्या तोंडात पान होतं. त्यानं आपल्या खिशातनं पळसाच्या पानानं बांधलेला मसाला पान ठेवलं. हे काय? पान खा की, त्यानं तोंड रंगतय. शाले, नवरा काय म्हणतोय बघ. शालीनं नवऱ्याकडे पाहिलं. दौल्या, त्या लालनबाईची आंघोळ झाली का नाही? शालीच नवऱ्याला बोलली. दौल्या लाजला, लाजतच बोलला, त्यांना गरम पाणी उतरून दिलं आणि इकडे आलोय.
बाई आज रातच्याला लई जागल्या काय? एवढ्या उशिरा आंघोळीला लागल्या ते.
शालीला बोलायची फुरफुरी आली. राध्याला तिथं लालनचा विषय नको होता. दवल्या पान चगळतच खिशात हात घालून उभा होता. त्याच्या डोळ्याला सुरमा घातला होता. त्याच्या एका कानावर सोनचाफ्याचं फूल होतं. त्याचा वास सामनीच्या माणसाला बी येत होता.
रघुशेठ, त्यो मुक्कादम गिरीधर पाहिला का?
राध्यानं नजर टाकली. गिरीधर त्यानं खंडानं घेतलेल्या वावरात कांद्याची रोपं लावित होता. लासलगाव चाकणला कांद्याचा भाव चांगलाच फुटल्यानं कांदा लागवडीची साथ सगळीकडे सुटली होती. राध्यानं कांदा लावलाच नाही. सगळीकडे कांदा लागला की सारं पीक एका वेळी येणार, मग त्यावेळी व्यापारी मालाचा भाव पाडणार, कांदा खरेदी करणार. सारा कांदा खरेदी झाला की भाव पाडणार, मालाची कृत्रिम टंचाई निर्माण करणार, मग पैसा कमावणार. केळीला पाणी चालू होतं, तरकारला पण पाणी चालू होतं. राध्याला वाटलं पुढं जाऊन चक्कर मारावी. तो पुढं गेला. हरकूशेठ जानकूशेठचे खंडकरी त्याला हात जोडीत होते. तो सर्वांमधला मोठा खंडकरी. ओढ्याच्या पाण्याच्या प्रवाहाचा तोच उपयोग करून घेऊ शकला होता. 20 एकर बागायती तोच करू शकला होता. बाकी कोणाला ते जमणार नव्हतं. कोणाकडे तेवढा पैसाच नव्हता. राध्याला वाटलं ही पालात आपल्याकडे नजरेला नजर देत नाही, निदान इथं बाहेर तरी आपल्याकडे पाहिल. तो तिच्यासमोर गेला, उभा राहिला. तिच्याकडे त्यानं पाहिलं. तिनं दुसरीकडे नजर टाकली. त्याला संगमनेरहून एसटीतनं येताना त्याच्या शेजारी ही खुशी होती. त्यावेळी तिच्या कपाळावरचं आडवं कुंकू पाहिलं होतं. किती महिनं झालं त्यानंतर ही आपल्याशी बोललीच नाही. स्वतःला लई जपते ही. पालात गेल्यावर चहा देताना कप बशी हातात न देता जमिनीवर ठेवती आणि मग पळून जाती. जवळ उभी राहत नाही ती. अहो लव्हाराची, पण खानदान पालते पाटीलवाड्यातल्या सुनबाईचं. खुशीनं त्याच्याकडं पाहिलं नाही, पण त्यानं तिला पाहून घेतलं. अमनीपेक्षा खुशी सरसच होती. ऐरणीवर मार्तंडानं पकडीनं धरल्या लाल गर्ज लोखंडावर ही दन दन घनाचे दणके देत राहते. मार्तंडा मग त्या लाल जर्द लोखंडाचा हवं ते हत्यार बनवतो, शेतीचा अवजार तयार करतो. रोज घन मारून मारून ह्या खुशीला चांगलाच व्यायाम होतो. हिचं दंड, मांड्या, कंबर, छाती कशी रेखीव झाली आहे. ही चालली तर हिची कंबर कशी बघत राहावी. मागणं कंबरेखालच्या मांसल घागरी कशा टक्कर घेत चालत्यात. पुढूनही बघितली तर खुशी काळजात कट्ट्यार मारती. खुशीकडं पाहिलं तर काळीज धडधडतंय. हिला जवळ घेतलं तर राध्याला वाटलं तिच्या जवळ जावं आणि बोलावं. खुशीनं त्याला पाहिलं. हा रघुशेठ काय इथं उभा आहे? ह्याला पण संगमनेरला यायचं का काय? हा एसटीत आपल्या शेजारी बसला तर पायावर पाय देणार, पाय दाबणार. त्या यमुनीला हे प्रकरण सांगितलं तर ती म्हणाली, तो फार चांगला आहे, असं नाही करणार. पण हा कसा आहे तो आपल्याला माहीत झालाय. आपल्याला ह्याच्यापासून जपायला पाहिजे. आपला नवरा तुरुंगातून सुटून आला की सुखानं संसार करायचा. तिच्या डोळ्यांपुढं तिच्या सुखदेवाचा चेहरा उभा राहिला. संगमनेरला जाणारी एसटी आली. खुशीनं आपली पिशवी उचलली तसा तिच्या मागं राध्या धावला. त्याला वाटलं हिच्या मागे जायचं, हिलाच सोडायचं नाही. यमनी संपली, आता ही सपनात येणार, जीवाची तडफड होणार.
रघुशेठ,
त्याला हाक आली. त्यानं मागं वळून पाहिलं, शाली आली होती. तो थांबला. एसटीचा दरवाजा ओढून घेतला गेला आणि एसटी गेली. खुशी गेली. त्याच्या पुढं नाखुशी होती.
कोण तू? मी. तुम्हाला माह्यात खुशी नाही वाटत?
हे हे काय बोलतेस तू?
तुमचं मन खुशीत गुंतलंय ना?
कोण कोण म्हणतंय?
दौल्यानं सांगितलंय मला.
दौल्या? कोण दौल्या?
महानवरा, कुकवाचा धनी.
लाज नाही वाटत असं बोलायला?
जे हाय ते माझ्या नवरा बोलला. ह्या भोजदरीतल्या लपड्याच्या समद्या गमती माहिती आहेत.
आणखी काय माहिती आहे?
ती तमासगिरीन लाली.
तिचं काय?
तिचं काय ते तुम्हाला माहीत.
राध्या तिच्याकडे पाहतच राहिला. ह्या दौल्याच्या बायकोचं तोंड बंद करायला पाहिजे, नाहीतर.
त्या लालीला तुम्ही आवडता.
ए ए शाले,
तसं तुम्ही मला बी आवडता. तुम्हाला वड्याच्या बंधाऱ्यावर आंघोळ करताना रोज बघते मी. वाटतं तुमच्या संगती मी बी आंघोळ करावी आणि तुम्हाला घेऊन बंधाऱ्याच्या पाण्यात उडी घ्यावी. पान सरपागत दोघांनी इळका घालून पवत राहावं.
ह्या शालीला दूर लुटून उपयोग नाही. दौल्याची ही बायको लालन संगती वाड्यात राहून दौल्याला साऱ्या खबरी, त्या खबरी काढायला ही शाली चांगली.
तुमच्या झोपड्यात मी स्वयंपाकाला येत होते तर तुम्ही मला हाकलून दिलं.
चूक झाली माझी. संध्याकाळी ये स्वयंपाकाला, समजलं?
तुमची बहीण ती मला स्वयंपाक करू देईल?
तुला पैसा मिळाल्याशी मतलब, बाकी चौकशी करायची नाही. यमनीची पत्रास ठेवायची नाही.
तुमची बहीण उपाड्या शरीराची हाय, कुणाच्या बी नजरेत भरती ती. तुमच्या बहिणीला जपून यमिनीला जपा तुम्ही.
म्हणजे तिला कोणाचा धोका आहे काही?
मुकादम गिरीधर तिच्याजवळ जायला बघतोय. नवीन पाखरू आलं की गिरीधर पार श्रीधर होतोय.
श्रीधर म्हणजे?
म्हणजे बायकांना धरणारा तो श्रीधर.
ST स्टँडला असं शालीशी बोलणं ठीक नव्हतं. जरा आडबाजूला नेलं पाहिजे, म्हणजे पार मन मोकळी होईल. त्यांना आपल्या मनातला विचार सांगितला तेव्हा शाली चांगलीच खुलली. रघुशेठ आपल्या हाती येतोय तेव्हा तो सांगेल तसं ऐकायचं. पैसेवाला माणूस चांगला लुटता बी येईल. त्यात त्याच्या झोपड्यात स्वयंपाकाला जायचं म्हणजे डोळे भरून त्याला बघता बी येईल. आंब्याच्या झाडाखाली त्यानं शालीला नेलं. झाड आडमार्गी होतं. तिथं दोघांशिवाय तिसरं कोणी येणार नव्हतं. झाडाखाली दोघे बसले. शालू, एक मनातलं बोलू?
बोला की. तुम्ही पुसायचं आणि मी सांगायचं.
दौलू लई देखना बघ.
हा, हे खरं आहे. तो गोरा पान हाय, देखना हाय, ठाकरांमध्ये लई नाजूक गडी तो.
पर त्याचं चालणं ते चालणं बाप्याचं वाटतं का?
त्याच्या चालण्यावर जाऊ नका.
पर मला तो पुरुष वाटतच नाही.
त्याशिवाय का मला पोरगा झालाय?
ती नजर टाळत बोलली. त्या गिरीधरनं मला तर निराळ सांगितलंय.
काय सांगितलं त्यानं?
लालनबाईच्या सोबतीला तो रात्रीचा असतो.
मग काय झालं? लालनबाईकडं तिचं पाहुणं आलं की दौल्या तिथं कामाला नक, तिच्या सोबतीला राहावं लागतं त्याला. मग
दौल्यानं बायकासारखं केस वाढवलेत.
साधू संन्याशी नाही का वाढवत, म्हणून त्यांना कोणी नावं ठेवतंय काय?
पण त्याची बायकी चाल.
हा, तिची बायकी चाल मला बी बरी वाटत नाही. त्या चालीवरनं त्याला छकडाच म्हणत्यात.
लालनबाई दौल्याला साडी नेसवते तिच्या बंद खोलीत, ते तरी खरं.
दौल्या लुगडं नेसल्यावर देखण्या बाईपेक्षाही चांगला दिसतो बघा. हसताना त्याच्या गालाला खळ्या बी पडत्यात.
म्हणजे दौल्याला कोणी बायल्या म्हणलं तर तुला राग यायचा नाही खरं?
मी कशी सहन करील हे? नवरा आहे माया तो. दौल्याला छकडा बायल्या नाचा म्हणलेलं नाही आवडत मला.
त्याला तू घरात समध काम करायला लावते. तो तुझ्या घरात बी स्वयंपाक करतो. त्याला तू पुरुषाप्रमाणे वागव की मग.
ती म्हातारी आहे ना, म्हणजे माझी सासू.
तिचं काय?
ती बाहेर मजुरी करते, पर झोपड्यात लगेच आडवी पडते. मग मी का काम करू? दौल्याला सांगितलं मी बाहेर स्वयंपाक करीन, पर आपल्या झोपड्यात भांड्याला बी हात लावणार नाही.
राध्याला दौल्याच्या म्हातारीची कथा मार्तंडा लोहारानेच सांगितली होती. म्हातारी तरुणपणात चांगलीच देखणी होती. भोजदरीच्या पाटलाच्या वाड्यात ती पाटलीनबाई संगती असायची. तिची सारी कामं करायची. ठाकराची ही गोरीपान देखणी पोर पाटलाच्या नजरेत भरली. त्यानं संधी साधण्याचा प्रयत्न केला, पण ती सावध होती. तिनं पाटलाचा डाव ओळखला. वाड्यातूनच गायब झाली ती, पळाली. बापाला तिनं सांगितलं तर बाप गरीब ठाकर, त्याला पाटलाच्या पैशाची गरज होती, पण पोरीची अब्रू धोक्यात आहे म्हणल्यावर त्यानं पोरीला वाड्यात पाठवलं नाही. तिनं रानातनं लाकडाची मुळी आणून विकली तरी त्याला चालणार होतं. तिला नवरा भेटला तो चांगला गोरा गोमटा ठाकर. बापाचंच रूप घेऊन दौल्या जन्माला आला. बाप कुठल्याशा आजारानं गेला. दौल्याला आईनं कष्ट करून वाढवला. भोजदरीतच मग ती पाटलाच्या वाड्याऐवजी जानकू शेठच्या शेतीवर मजूरला लागली. शालू, तुही सासू चांगली सती सावित्री आहे म्हणत्यात, खरी नाही बात? राध्या शालीला बोलला. शाली सासूची ती बात खोटी आहे असं म्हणू शकत नव्हती.
माह्या सासूनं समद रंडावपण दौल्यासाठी काढलं. चांगली पाक राहायची, दुसरा नवरा बी केला नाही तिनं.
मग असल्या सासूला आराम का देत नाहीस तू? का गावभर उंडारते? राध्यानं तिला झटकाच दिला. तिनं आपल्या झोपड्यात काम करावं असं तिला सुचवलं. शाली ते ऐकून कांढावली नाही. राध्याकडे पाहत ती बोलली,
रघुशेठ, मी आईच्या दुसऱ्या नवऱ्याची.
म्हणजे तुझ्या आईचा पहिला नवरा?
तो जित्ता आहे की तिकडं बदगी बेलापूर गावात असतो वाण्याच्या दुकानावर म्हणा.
तो नवरा सोडायचं कारण?
नाही आवडला तिला, केला दुसरा नवरा.
तसाच तुला दौल्या आवडत नाही. राध्यानं तिच्या मनावर घाव घातला. शाली बोलली नाही. तिनं मान खाली घातली. माती उकरायला लागली. शाले, कोणच्या तरुण पोरीला वाटलं आपला नवरा बायको चालीचा असावा, पण तुझ्या नशिबात सटवीनं दौल्या लिवला तू तुला मिळाला.
पर मी त्याला सोडला नाही, सोडणार बी नाही.
राध्यानं तिच्या डोळ्यात पाहिलं. ती चांगल्या पुरुषाची भुकेली होती. तू बी तुझ्या आईसारखा दुसरा नवरा करायचा होता. दुसरा नवरा भेटला असता तुला.
रघुशेठ, तुम्ही मला आवडला बघा. तुम्ही आपल्याच ठाकर जातीचं. तुमच्याकडं पैसा कसा मजबूत आहे. तुमची बहीण यमनी बी कशी दणदणीत आहे. यमनीला घारगावच्या बागायतदार सरपंचाचं मागणं आलं होतं, ते बी मराठ्यांचं, पर यमनीनं लाथाडलं त्यांना.
शाले, तू बी असंच चांगलं वागायचं. मायाकडं पैसा आहे म्हणून तू माझ्या मागं लागतेस.
आणि तुम्ही का खुशी मागं लागलाय? काय इथं ST स्टँडपर्यंत आलात? जीव जडला की असं होतं बघा.
पर खुशी माझ्याशी बोलली का?
तिचं लगीन झालंय, ती कशी तुमच्या मागे लागल?
मग तिला जे कळतं ते तुला का कळत नाही? तुझे बी लगीन झाले ना? लगीन झालेल्यांनी नीट वागावं. खुशी मागं मी लागलो तर ती माझ्या मागं लागत नाही, बरोबर ना? तशी तू माझ्या मागे लागू नको.
खुशी तुम्हाशी बोलत नाही, तुम्हाला दाद देत नाही, तरी बी तुम्ही तिचा पिछा करताच ना? ही बातमी मार्तंडा लोहारला कळली तर?
राध्या डळमळला नाही. हत्यारा बनवणारा मार्तंडा आपल्यावर हत्यार चालवील, आपण बी हत्यार उचलायचं.
त्यो सुख्या तर लई डेंजर हाय, बिबळ्या वाघच हाय त्यो. त्याला बलवान तेजा दरोडेखोरांना आपल्या टोळीत ओढलाय. तवा तुम्ही खुशीमागं पाठलाग सोडा. त्याला बी जर तुमचं जे कळलं तर मराल.
राध्या उठला. शालीचा आणखी सल्ला त्याला नको होता. राध्या बी दरोडेखोर हाय हे तिला कसं सांगायचं?
रघुशेठ, बसा की, तुमच्याशी बोलत राहावंसं वाटतंय बघा.
आता तू रोज सांज सकाळ माझ्या झोपड्यात स्वयंपाकाला येत जा, मग आपण बोलत बसू. मग तर झालं.
व्हय, खरं त्या लालीपासून जपून राहावा. तिच्या नादी लागू नका. तमासगिरीण आहे ती, तमासगिरीण तुम्हाला बुडवील ती.
तू ह्या नवऱ्याला जपून राहायला सांग की.
रघुशेठ, खरं बोलते, सांगायलाच पाहिजे.
दौल्या बायकी हाय, तुला जे पोर झालं ते गिरधरचं हाय. खरं बोल, घे दौल्याची शपथ.
तुम्हाला कुणी सांगितलं हे?
राध्या काही बोलला नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.